नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार चौदा, टॅक्सोनॉमी हा शब्द कोणी दिला? पर्याय आहेत एक हँकेल, दोन लिनियस, तीन ॲरिस्टॉटल, चार डिकॅन्डोल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार डिकॅन्डोल. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस, द्विविभाजनासाठी अमिबाला किती जनक पेशींची आवश्यकता असते? पर्याय आहेत एक तीन दोन दोन, तीन एक चार शून्य. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एक. पुढील पी वाय क्यू कंबाईन सी दोन हजार अठरा, म्युकोरेल्स या कवकवर्गीय वनस्पतींना काय म्हणून ओळखतात? पर्याय आहेत एक ब्लॅक मोल्ड्स, दोन ब्ल्यू मोल्ड्स, तीन ग्रीन मोल्ड्स, चार येलो मोल्ड्स. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ब्लॅक मोल्ड्स. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा, आदिजीवांच्या रोमकी सिलियाटा वर्गाचा गुणधर्म बहुकेंद्रक आणि सूक्ष्मकेंद्रक यांच्या अस्तित्वात हा आहे. पर्याय आहेत एक कशाभिकी फ्लाजेलाटा, दोन छदपादी सारकोडिना, तीन बीजाणूधारी स्पोरोझोआ, चार रोमकी सिलियाटा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार रोमकी सिलियाटा. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा, कवक पेशीची पेशीभित्तिका कोणत्या जटिल शर्करेपासून बनलेली आहे? पर्याय आहेत एक सेल्युलोज, दोन ग्लुकोज, तीन सुक्रोज, चार कायटीन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कायटीन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.